मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
करायचं काय? अरे या मिलिंद एकबोटेचं करायचं काय?
माननीय श्री अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आमचे जिल्हाधिकारी जगन्नाथ शिंदे यांच्या निर्देशानुसार आम्ही हे आजचं निषेध आंदोलन करत आहोत. एक व्यक्ती आहेत मिलिंद एकबोटे, यांनी अर्वाच्य अशी अजितदादांबद्दल वाक्य व्यक्त केलं, त्याचा आम्ही निषेध करत आहोत. आमचा पक्ष अजितदादा आणि आपलं महाराष्ट्रातला प्रत्येक पुत्र हा गोरक्षणासाठी कटिबद्ध आहे, याचा आम्ही पुनरुच्चार करतो. आणि अजितदादांनी नेमकं त्या मिलिंद एकबोटेंपेक्षाही जास्त सरस असं काम आपल्या गोरक्षणासाठी केलं आहे आजपर्यंत आणि ते करत राहतील, ह्याच्यात कोणाचाही मनात दुमत असायची गरज नाही आहे. आणि त्यांच्याबद्दल त्यांनी अतिशय खालच्या जातीचं असं हे व्यक्त केलं आहे वाक्य, याचा आम्ही निषेध करतो. मी त्यांना जाहीर अशी मागणी आमची आहे की त्यांनी देशाची, आपली अजितदादांची जाहीर अशी माफी मागावी, पक्षाची माफी मागावी. त्यांच्याकडून हे जे हे झालं व्यक्त, हे अतिशय नीच पातळीचं झालं आहे, याचा आम्ही निषेध करतो. कल्याण पूर्व 142 राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे मी ह्या सर्वांचा आमच्या पक्षाच्या वतीनं आणि नागरिकांच्या वतीनं निषेध व्यक्त करतो. जर यांनी आमच्या पक्षाची किंवा आमचे माननीय उपमुख्यमंत्री लाडके अजितदादा यांची माफी मागितली नाही तरी आम्ही आज हे सौम्य असं आंदोलन करतोय, पण आम्ही अतिशय उग्र असं आंदोलन यापुढे घेऊ आणि त्याची जबाबदारी ही मिलिंद एकबोटेंची असणार आहे.
आपण सर्वांनी पाहिलं असेल, आज राष्ट्रवादी कल्याण डोंबिवलीच्या वतीने मिलिंद एकबोटे या निष्कामी व्यक्तीच्या विरोधात आम्ही आंदोलन केलं. आंदोलनाचा खरा मुद्दा एक होता का प्रसिद्धीच्या हवासापोटी असे काही महाराष्ट्रातले लोक आहेत जे उठसूट जाऊन अजितदादांच्याबद्दल काही ना काहीतरी बोलून प्रसिद्धी झोकात येण्याचा प्रयत्न करत आहेत. हे मिलिंद एकबोटेंनी जो विषय मांडला गौरक्षकाचा, म्हणून आम्ही हा म्हणजे अजितदादांबद्दल अपशब्द काढले, त्याचा जाहीर शब्दामध्ये आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही निषेध करत आहोत. आणि त्याला एक खुलं आव्हान आहे का मिलिंद एकबोटेने भारतातले सर्व 14 जे मेजर बीफ एक्सपोर्ट कंपनीज आहेत त्यांचं पाहिजे तर आम्ही त्यांना ॲड्रेस देतो, त्यांची नावं देतो, त्यांनी ते बंद करावं आणि उगाचचं काहीतरी आपल्या आकलेचे तारे तोडत काहीतरी दादांच्या पत्री काहीतरी लोकांमध्ये संभ्रम अवस्था निर्माण करून आपले काही विचार मांडू नये. आणि असं केल्यास इथून पुढच्या काळामध्ये आम्ही सर्वच अशा लोकांना एक विनंती किंवा ते आव्हानही समजा, इथून पुढे जर कुणी दादांच्याबद्दल बोललं तर याच्यापेक्षा वेगळ्या प्रकारचं आंदोलन करण्याचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ताकद ठेवते आणि त्या प्रकारे त्यांना आम्ही करून दाखवून देऊ.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.